तसे पाहिल्यास तळ्यामध्ये असे खूप सारे प्राचीन मंदिरं आहेत. त्यातीलच आज आपण एक अतिमहत्त्वाचं मंदिर पाहणार आहोत की ह्याला खूप प्राचीन इतिहासामध्ये महत्त्व होतं असं एक मंदिर आज आपण पाहणार आहोत. भुवनेश्वर शिवमंदिर आंध्र प्रदेशमधील एक तेलगू शिलालेख आहे, ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या मंदिरामध्ये जातो आहे आणि तिथला शिलालेख तुम्हाला दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. तर नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. तर मित्रांनो, आज आपण अशा एक ऐतिहासिक पॉईंटवरती चाललो आहे, जी माहिती आपल्याला खूप कमी आहे किंवा आजूबाजूच्या लोकांनासुद्धा त्याची माहिती नाही. त्यामुळे आपण आज ह्या पॉईंट व्हिजिट करतो आहे. याची काहीशी माहिती आपल्याला मिळालेली आहे, ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपण आता तळा मार्केटपासून वडाची वाडी ह्या ठिकाणावरून या मंदिराकडे जाऊ शकतो. पण मी आता थोडं बाहेर होतो, त्याच्यामुळे तहसीलकडनं येणाऱ्या रस्त्याने म्हणजे कुरुंडेच्या इथून जो रस्ता येतो तिथून मी आता वडाची वाडी आणि तिथून त्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर आपण कधी आला तर तुम्ही तळा मार्केटपासून वडाची वाडी आणि तिथून मंदिरापर्यंत जाऊ शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, चांगली माहिती आपल्याला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता वडाची वाडी इथून संतोषी माता मंदिराच्या इथून या शेतामधून भुवनेश्वर मंदिराकडे चाललो आहे. भारताचा इतिहास जितका रोमांचकारी तितकाच रहस्यमय आहे. इतिहासाच्या या खोल समुद्रात जितके आत शिरावे तितके नवीन नवीन अद्भुत खजिने आपल्याला सापडतात. मित्रांनो, हा आहे रस्ता मंदिराकडे जाणारा.
कोकणातील डोंगरदऱ्या, समुद्रकिनारे तसेच किल्ले हे नेहमी पर्यटकांचे आकर्षण राहिले आहेत. रायगड जिल्ह्यातील एका लहानशा गावात असलेला एक तेलगू भाषेतील शिलालेख जो आज आपण पाहायला जातोय. आंध्र प्रदेशातील इतिहासाशी थेट जोडला जाणारा हा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, थोडीशी पायवाट अशी करून आपण ह्या समोर मंदिरापर्यंत पोहोचलोय. असे बरेचसे आपल्याला ऐतिहासिक ठिकाणे पाहायला मिळतात. तसंच हे तळेगावातील कोकणातील ऐतिहासिक रत्न आपल्याला आज पाहायला मिळत आहे. आता आपण या पायवाटेने इकडे या मंदिराकडे आलो आहे. मंदिराच्या बाहेर या परिसरामध्ये आपल्याला एक जुनी विहीर पाहायला मिळते, ज्यावर एक मराठी भाषेतील शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. ही जी समोर तुम्ही पाहताय ही आहे ती विहीर. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले तळेगाव हे रायगड जिल्ह्याचे आणि तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. हे गाव इतिहासातील विशेष स्थान राखून आहे. भालगावची खाडी हा एक प्रमुख सागरी मार्ग या ठिकाणी आहे. कोकणातून देशाच्या आतील भागात केली जायची माल. ज्याच्या ताब्यात तळे त्याच्या ताब्यात व्यापार हे समीकरण त्या काळी खरे ठरले होते. तर मित्रांनो, हा तुम्ही पाहताय मंदिर परिसर. इतिहासांची पानं चाळल्यानंतर कळते की हा परिसर एकेकाळी निजामशाहीच्या ताब्यामध्ये होता. कालांतराने शिवाजी महाराजांनी सिद्दीकडून हा स्वराज्यात घेतला. पुरंदरच्या तहाच्या वेळी महाराजांकडे केवळ 12 किल्ले होते. त्यापैकी तळगड हा किल्ला एक होता. यावरून या प्रदेशाचे महत्त्व लक्षात येते. मित्रांनो, ह्याच ठिकाणावरून आपल्याला तळगडसुद्धा पाहता येतो. झाडं झुडपं वाढल्यामुळे आपल्याला आता इथून तळगड दिसत नाही आहे, पण जो मी आता उल्लेख केला तोच तळगड म्हणजे तहाच्या वेळी 12 किल्ले होते, त्यातील तळगड हा समोरच्या बाजूला ह्या झाडांच्या पलीकडे आपल्याला पाहता येतो, जो मी सुरुवातीला व्हिडिओ दाखवतानाच तुम्हाला समोर दाखवलेला आहे. श्री भुवनेश्वर मंदिराचा परिचय घेताना तळेगावात अनेक प्राचीन मंदिरं आहेत. त्यापैकी एक म्हणजे महत्त्वाचे भुवनेश्वर शिवमंदिर हे आहे. तळगडावर जाणारा मार्ग हा याच दिशेने जातो. जी यात्रेची काठी असते ती ह्या ठिकाणावरून म्हणजे वडाची वाडी ह्या ठिकाणावरून सुरुवात करते किल्ल्याला प्रदक्षिणा पूर्ण करायला आणि ह्याच इथल्या पायवाट्याने ह्या मंदिराच्या जवळपास भागातून किल्ल्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी ही काठी इथून निघून जाते. मंदिराचा गाभा जुना असला तरी मंदिराचे जीर्णोद्धार झालेले आहे. आणि मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर हा मंदिराचा सभामंडप आहे. सभामंडपमध्ये आल्यानंतर आपल्याला समोरच ही नंदीची मूर्ती पाहायला मिळते. तसेच गर्भगृहामध्ये आपल्याला सुंदर असे शिवलिंग पाहायला मिळते. तर मित्रांनो, हे आहे भुवनेश्वर मंदिरातील शिवलिंग जे आपण पाहताय. तसेच गाभाऱ्याचे जीर्णोद्धार कधी व कोणाकडून करण्यात आले होते ह्याचं छोटंसं एक फलक इथं लावलेलं आहे. साधारणतः तारीख 23/2/1990मध्ये इथे दिलेलं आहे, जे जीर्णोद्धार झालं त्याचं. तसेच मित्रांनो, मंदिर पाहिलं, परिसर पाहिला, शिवलिंगसुद्धा आपण पाहून घेतलं. इथं येण्याचं महत्त्वाचं कारण किंवा खास जे कारण होतं किंवा जे पर्यटक आहेत, शिवप्रेमी आहेत, अभ्यासक आहेत, त्यांचंसुद्धा इथं येण्याचं मूळ कारण काय आहे ते आज मी तुम्हाला दाखवण्यासाठी या मंदिरामध्ये घेऊन आलो आहे. तर या मंदिरामध्ये आपण आता दोन्ही गोष्टी पाहून घेतल्यात. समोर आपल्याला नंदी पाहायला मिळाला, गर्भगृहामध्ये असणारी शिवपिंड आपल्याला पाहायला मिळाली आणि आत्ता आपण मुख्य जे तुम्हाला दाखवणार आहे त्याच्याकडे वळतोय. तर मित्रांनो, आता आपण आहोत मंदिरामध्ये, सभामंडपमध्ये आणि हा माझ्या साईडला तुम्ही म्हणजे माझ्या पाठीमागे आहे हा आहे गर्भगृह. ह्याच्या आतमध्ये शिवपिंड आहे. ठीक आहे. तर आता बरोबर माझ्या पाठीमागे आलो ना, म्हणजे हे बघा, हे आता पूर्ण दगडाचं बांधकाम केलेलं आहे, खूप जुनं आहे, त्याच्यावरती आता रंग वगैरे केलेला आहे, पण ते दगडाचं बांधकाम आहे. आणि इथे एक गणेशाची पाषाण मूर्त आहे, ती सुद्धा जुनी मूर्ती आहे. आणि बरोबर याच मूर्तीच्या वरती जर तुम्ही पाहिलं तर हा असा काहीसा मजकूर आपल्याला पाहायला मिळतो, पाहू शकता.
जो तेलगू भाषेमध्ये आपल्याला लिहिलेला आहे ते समजून येते. तर मित्रांनो, या तेलगू भाषेच्या शिलालेखामुळेच या मंदिराला इतिहासामध्ये खूप महत्त्व आहे. तर हा शिलालेख एकूण 6 ओळींचा आहे, पाहू शकता. 16व्या शतकातील तमिळ भाषेतील असून त्यात आंध्र प्रदेशातील काही महत्त्वाचे ठिकाणांचा उल्लेख आहे. त्यात लिहिलं आहे, राजमहेंद्रवर्म कोंडू रामय्या, अमलापुरम जिल्हा, असं ह्या शिलालेखामध्ये उल्लेख आहे. जर आपण थोडंसं इतिहास चाळलं तर ह्या लेखाचं जे काही स्पष्टीकरण आहे ते आपल्याला मिळून जातं. तेच माझ्याकडे असणारी माहिती मी आज तुम्हाला देतो आहे. याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे. राजमहेंद्रवर्म म्हणजे आजचे राजमुंद्री असं आंध्र प्रदेशमधलं एक ठिकाण आहे आणि अमलापूर हे देखील आंध्र प्रदेशातील एक महत्त्वाचं शहर आहे. ही दोन्ही गावे बंगालच्या उपसागराच्या किनारी म्हणजेच गोदावरी नदीच्या काठावर वसलेली आहेत आणि त्यांच्यातील अंतर साधारणतः 62 किलोमीटरचं आहे. तसेच इतिहासकारांच्या मते कोंडू रामय्या हा त्या भागातील रहिवासी होता आणि त्यानेच 500 वर्षापूर्वी ह्या भुवनेश्वर मंदिराची बांधणी केली असावी असं त्यांचं मत. आंध्र प्रदेशामधून कोकणामध्ये येण्याचं काय रहस्य असेल हा मेन प्रश्न आपल्याला पडतो. तर आंध्र प्रदेशातील ही एक व्यक्ती इथं येऊन कोकणात मंदिर बांधते, याचं म्हणजे आपल्याला न समजण्यासारखं गणित आहे. तर मित्रांनो, याचा थोडासा अभ्यास केला किंवा थोडासा आपण इतिहासातल्या काही गोष्टी शोधल्या तर आपल्याला थोडीशी माहिती मिळून जाते, जी आज मला मिळाली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. याचं उत्तर आपल्याला मिळतं ते विजयनगरच्या साम्राज्याच्या इतिहासामध्ये. विजयनगरवर 4 राजवंशांनी राज्य केले होते. त्यातमध्ये संगम, सुलुवा, तुळुवा आणि अरविंद्रू असं अरविंद्रू या अरविंदू असं एक राजवंश होतं, त्यांनी राज्य केले होते. तर तुळुवा राज्यातील कृष्णदेवराय हा सर्वात सामर्थ्यवान राजा होता. त्याच्या काळी विजयनगराच्या सीमा ह्या कोकणापर्यंत पसरलेल्या. इतिहासकार मानतात की रामाया हा कृष्णदेवचा कोकणातील अधिकारी असावा आणि त्यांनीच हे मंदिर या ठिकाणी बांधले. तर हे इतिहासकारांचं मत आहे, ते आपल्याला इतिहासामध्ये वाचल्यानंतर समजतं आणि मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. विजयनगरचे साम्राज्य आणि कोकणातील बांधकामे साधारणतः इसवी सन 1543च्या सुमारास बुऱ्हाण निजामशहा आणि विजयनगरच्या सम्राट अलिया रामराया यांच्या युतीने झाली असावीत असा त्यांचा उल्लेख आहे. याच काळामध्ये कोकणातील खूप महत्त्वाची जी काही बांधकामं होती ती झालेली होती. यामध्ये एक उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे नागोठण्यामधील जो मध्ययुगीन पूल आहे तो सातवाहन काळापासून प्रसिद्ध आहे. तर या पुलाचे आणि ह्या मंदिराचे म्हणजे जे भुवनेश्वर मंदिर आहे यांचं जे बांधकामाचं जे काही कालखंड आहे ते जवळजवळ सेम असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आज कोकणात असा तेलुगू भाषेवरील एकमेव जो शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो तो आहे श्री भुवनेश्वर मंदिर तळा येथील हा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. इतिहासप्रेमी आणि पुरातत्व अभ्यासक जे असतात ह्यांच्यासाठी हे एक अनमोल ठेव आहे की याच्यावरनं त्यांना अभ्यास करता येईल किंवा जुन्या गोष्टी, जुन्या ज्या वास्तू आहेत त्या आपल्याला पाहता येतील. तसं जर आपण पाहिलं तर येथे आल्यानंतर आहे ना आपल्याला एक मंदिरच पाहता येत नाही, तर आपल्याला कोकण आणि आंध्र प्रदेश यांच्यातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संबंधांचा जिवंत उदाहरण आपल्याला किंवा पुरावा आपल्याला इथं पाहता येतो. तसेच मित्रांनो, भुवनेश्वर मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही आहे, तर कोकण आणि आंध्र प्रदेश यांच्यातील सांस्कृतिक दुव्याचे प्रतीक दाखवणारं हे जे मंदिर आहे. या ठिकाणी जे तेलुगू भाषेतील शिलालेख आपल्याला 500 वर्षापूर्वीच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घटनांची साक्ष देतो. कोकणातील या प्राचीन मंदिराला भेट दिल्यास आपण केवळ एक वास्तू नाही तर इतिहासातील एक खोलवरच्या थरांवरती आपण हळूवार हात फिरवत असतो. तर मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी आलो होतो. मंदिर परिसर मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्याच्यानंतर जी मंदिराची काही माहिती आपल्याकडं होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्याचबरोबर या मंदिरामध्ये असणारं जे तेलुगू भाषेतील एक शिलालेख आहे दगडामधील, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्या संदर्भातली माहितीसुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही तळा जो आपला शहर आहे, तालुक्याचा जो ठिकाण आहे, या ठिकाणी तुम्ही आलात की वडाचीवाडी या गावामध्ये यायचं आहे. वडाचीवाडी या गावापासून संतोषी मातेचं जे मंदिर आहे तिथून साधारण 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
या मंदिराचा मार्ग असा आहे की जी जत्रेची काठी असते ती काठी ह्याच ठिकाणावरून समोर आपल्याला या ठिकाणी मंदिराच्याच बरोबर समोरच्या साईडला आपल्याला तळगड किल्ला आहे. तर त्या तळगड किल्ल्याला एक फेरी मारून ती पुन्हा मार्केटमध्ये बाहेर पडते. तर याच रूटवरती आपल्याला हा मंदिर पाहता येतो. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं झाल्यास पावसाळ्यामध्ये थोडीशी अडचण असते या ठिकाणी यायला, कारण की आजूबाजूला शेती आहे, गवत बिवत खूप असतो आणि पाण्याचा प्रवाह या ठिकाणी असतो, त्याच्यामुळं पावसाळ्यात यायला थोडी अडचण असते. पण तुम्ही इतर पावसाळा सोडल्यानंतर हिवाळा उन्हाळ्यामध्ये कधीही या ठिकाणी येऊ शकता आणि ह्या ठिकाणाचा हा परिसर पाहू शकता, मंदिर पाहू शकता, ही वास्तू पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच आहे. जेवढी आपल्याकडे माहिती होती मंदिराबद्दलची ते मी तुम्हाला दिलेली आहे. आपण व्हिडिओ करण्याचा हेतू हाच आहे की आपल्या जवळ असणारे ठिकाणं यांची काय माहिती आहे किंवा काय इतिहास आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं, हेच माझं काम आहे. मी म्हणजे प्रत्येकांकडनं किंवा जुनी लोकं आहेत किंवा इतिहासातली काही पानं आहेत किंवा कुठून मिळते ती माहिती गोळा करायची आणि त्याच्यातून काही पॉईंट काढून किंवा जी माहिती आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची ती काढायची आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा, हा माझा एकच हेतू आहे. तर साधारणतः मी आजूबाजूच्या बऱ्याच ठिकाणचे काही व्हिडिओ माहितीसकट तुम्हाला पोहोचवत असतो. तशीच आजची ही एक व्हिडिओ आहे, पूर्ण माहितीसकट मंदिराची सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास मी इथेच थांबतोय. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका कोणत्या तरी विषयासोबत. तर चला मित्रांनो, आता मी इथेच थांबतोय तुर्तास. धन्यवाद.